मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असं एक साधं सोपं सहज करता येईल असं आसन सांगणार आहे, जे आसन अनेक आजारांचं अक्षरशः कर्दनकाळ मानलं जातं. तुम्ही स्त्री असा किंवा पुरुष असा, सर्वांसाठीच हे गुणकारी वरदान मानलं जाणारं आसन आहे. आणि हे मी नाही सांगत, हे आपलं प्राचीन योगशास्त्र सांगतं, विज्ञान सांगतं, सायन्स सांगतं. हे आसन नेमकं कशा पद्धतीनं करायचंय, ते करत असताना काय काळजी घ्यायची, ह्या आसनाचे नेमके आपल्याला कशा पद्धतीनं शास्त्रोक्त फायदे होणार आहेत आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी, कुठल्या कुठल्या आजारावरती हे रामबाण औषध ठरणार आहे, हे आसन करत असताना नेमकी काय काळजी घ्यायची, हे आसन कुठल्या वेळेला करायचंय, याला काही वयाची अट आहे का, हे आसन कोणी नाही करायचंय, याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये प्रात्यक्षिक करून दाखवणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या, स्टेप बारकाईनं समजून घ्या, बघून घ्या. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, आपल्या शरीराच्या मध्ये अत्यंत महत्वाचा भाग मानला जाणारा तो म्हणजे आपल्या बेंबीच्या खालचा भाग. बेंबीच्या खालच्या भागामध्ये कोण कोण येतं, तर आपलं मोठं आतडं किंवा आपल्या पचन संस्थेचा सगळ्यात शेवटचा भाग, ज्याला आपण गुदाशय रेक्टम असं म्हणतो, गुदद्वार म्हणतो, पेल्विक फ्लोअर मसल्स असतील किंवा पेल्विक अवयव म्हणजेच प्रजनन अवयव असतील किंवा मूत्रसंस्था ज्याच्यामध्ये किडनी येते, मूत्राशय म्हणजे युरिनरी ब्लॅडर आहे, युरेथ्रा आहे, किंवा प्रजनन अवयव आहेत, स्त्रियांच्या मध्ये गर्भाशय आहे किंवा स्त्रीबीज वाहक नलिका असतील, स्त्रीबीज कोश म्हणजे ओव्हरीज असतील किंवा एकूण जनन अवयव जे आहेत, ह्या सगळ्यांसाठी हे वरदान ठरलं जाणार आहे. एवढंच नाही तर तुमची कंबर आहे किंवा सीटचा भाग आहे, तुमच्या मांड्या आहेत किंवा पायाचे स्नायू सांधे असतील, हाडं असतील किंवा पिंढऱ्या पोटऱ्या असतील, पंजे असतील किंवा टाचा असतील, बोट असतील, ह्या सगळ्यांच्यासाठीच हे आसन अक्षरशः एकदम जादुई काम करणार आहे. आता हे आसन कुठल्या कुठल्या आजारामध्ये आपल्याला वरदान ठरणार आहे हे आपण सगळ्यात सुरुवातीला समजून घेतलं पाहिजे. तर मित्र हो, जर तुम्हाला पचनाच्या संबंधित काही त्रास असतील, खास करून बद्धकोष्ठता तुम्हाला जर असेल, तुमचं पोट व्यवस्थित साफ होत नसेल, पोट सतत डंबारल्यासारखं वाटत असेल, ओटी पोटामध्ये सतत दुखत असेल किंवा डिस्कम्फर्ट वाटत असेल किंवा ऍसिडिटीचा त्रास होत असेल, खाल्लेले व्यवस्थित पचत नसेल, तर त्याच्यामध्ये हे तुम्हाला नंबर एक काम करणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही स्त्रिया असाल किंवा मुली असाल प्रजनन काळातल्या तर त्याच्यामध्ये काही मासिक पाळीच्या समस्या असतील, नियमित येत नसेल, पीसीओडी पीसीओएस नावाचा आजार झालेला असेल, मासिक पाळीमध्ये तीव्र स्वरूपाच्या वेदना होत असतील किंवा पाळी येण्याच्या अगोदर तुम्हाला ओटीपोटामध्ये किंवा कंबरदुखी पायदुखी खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाणवत असेल, पायाला गोळे येत असतील, पायामध्ये अशक्तपणा कमजोरी आली असेल किंवा संधिवाताचा प्रकार तुम्हाला झालेला असेल तर याच्यामध्ये देखील स्त्रियांसाठी हे अक्षरशः वरदान मानलं जातं. किंवा बहुतांशी वेळेला मासिक पाळी बंद झाल्यानंतर म्हणजे रजोनिवृत्ती मेनोपॉज ज्याला आपण म्हणतो त्यावेळेस देखील हा खालचा भाग वाढण्याची शक्यता जास्त असते. मांड्या खूप वाढलेल्या असतात, पिंढऱ्या खूप वाढलेल्या असतात, चालताना घासतात किंवा तिथं वेदना होतात, त्या जड पडतात, व्यवस्थित चालता येत नाही, पोश्चर आपलं व्यवस्थित सुधारत नाही किंवा आपल्याला चालताना तोल जाण्याची शक्यता देखील असते. अशा वेळी मेनोपॉज नंतर देखील महिलांच्या मध्ये हे खूप चांगल्या प्रकारे मदत करणार आहे. एवढंच नाही तर वय वाढेल तसं तुम्हाला काही मूत्राच्या संबंधित समस्या निर्माण होतात. बहुतांशी महिला आपण बघतो की वारंवार लघवीला जावं लागतं किंवा लघवी कंट्रोल होत नाही किंवा लिकेज होते ऑटोमॅटिक लघवी, तर ते देखील खूप चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी मदत होणार. मित्र हो, आपण हजारो लाखो रुपयाची औषधं घेतो, हजारो रुपयाच्या तपासण्या करतो, अजून काय करत बसतो फलानं दिसताना, परंतु हे असं आसन आहे जे फक्त तुम्हाला करून बघायचंय, तुम्हाला सहन होईल अशा पद्धतीने करायचं आणि अगदी सोपं आहे. कुठेही तुम्हाला बाहेर जायचं नाही, जिमला जायचं नाही, एक नया पैसा खर्च करायचा नाही, कुठलंही इन्स्ट्रुमेंट तुम्हाला घ्यायची गरज नाही. फक्त तुम्हाला दररोज सातत्यानं नियमितपणे मी सांगितल्याप्रमाणे करून बघायचं, हे याला काही पैसे लागणार. माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्ही करून बघा. माझं ह्याच्यामध्ये कसलाही स्वार्थ नाही, फक्त भावना हीच आहे की तुम्हाला हे शास्त्रोक्त आसन कळावं, त्याचं महत्व कळावं आणि ते तुमच्या जीवनात अंमलात आणावं आणि तुमचं आरोग्य मानसिक शारीरिक हे तंदुरुस्त राहावं, हीच याच्या मागची भावना आहे. यासोबतच जर तुम्ही पुरुष असाल तर तुमच्यामध्ये देखील प्रजनन अवयवाच्या मध्ये चांगली सुधारणा होणं, तिथलं रक्ताभिसरण खूप चांगल्या प्रकारे सुधारलं जातं. मूत्राच्या संबंधित पुरुषांच्या मध्ये खास करून प्रोस्टेट ग्रंथीचा आजार जो आहे तो वय वाढेल तसं वाढत जातो. प्रोस्टेट ग्रंथीची साईज वाढते आणि त्याच्यामुळे तिथं मूत्रमार्गामध्ये कुठेतरी बाधा येते, अडचण येते आणि त्याच्यामुळे मूत्र एकाच वेळेला खूप चांगल्या प्रकारे मोकळेपणानं बाहेर पडत नाही. वारंवार लघवीला जावं लागतं. एकदा लघवी करून आल्यानंतर अजून काहीतरी शिल्लक असल्यासारखे वाटते. मूत्र विसर्जन करत असताना त्याचा फ्लो जो आहे, त्याचा जो फोर्स आहे तो खूप कमी असतो. म्हणजे म्हणजे लघवी करत असताना लांब फोर्सनं लघवी पडत नाही, अशा वेळेला ती अशी उभट पडते. तर हे असं कशामुळे होतं तर मूत्रमार्गामध्ये आलेल्या कमजोरीमुळे तिथले जे स्नायू आहेत ते ढिले झालेले असतात, त्याच्यातला टोन खराब होतो. नेमकं हा टोन वाढवण्याची क्षमता ह्या आसनामध्ये नैसर्गिकरित्या आहे. एवढंच नाही तर तुमचं वय कितीही असू द्या किंवा तुम्हाला हे कुठलेही आजार समस्या नसू द्या, भविष्यामध्ये ह्या आजार समस्यांपासून तुम्हाला बचाव करण्यासाठी हे आसन नंबर एक काम करणार आहे. तुम्ही करून बघा. ज्या लोकांच्या कमरे खालून पाय दुखतात, कमरे खालून पाय गळून जातात, स्नायू दुखतात किंवा गोळे येतात, बधीरपणा आहे किंवा खूप जास्त वेळ बसण्याचं काम जे लोक करतात, जास्त वेळ उभं राहण्याचं काम करतात, त्यांच्या शरीराच्या खालच्या भागाची जास्त हालचालच नसते. दिवसभर आपण हाताने काम करतो किंवा अजून काय काय करतो, जेवतो, खातो, पितो, परंतु कमरेच्या खालच्या भागाची म्हणावी तशी शास्त्रोक्त हालचाल आपली होत नाही. परंतु या आसनामुळं तुमच्या या दिवसभराच्या एक ठिकाणी बसण्याचा किंवा उभा राहण्याचा जो तोटा, जो दुष्परिणाम तुमच्या शरीरावर होणार आहे, खास करून कमरेच्या खालच्या भागावरती होणार आहे, तो खूप चांगल्या प्रकारे दुरुस्त होण्यासाठी, त्याच्यापासून खूप चांगला बचाव होण्यासाठी आपल्याला ह्या आसनामुळे मदत होणार आहे. सगळ्यात महत्वाचं, या आसनाच्या नियमित सरावामुळे आपली मनस्थिती नंबर एक राहणार आहे. कारण शरीरामध्ये खूप चयापचयाच्या माध्यमातून किंवा दिवसभराच्या दगदगीच्या माध्यमातून, कामाच्या माध्यमातून ताणतणाव निर्माण होतो, मनामध्ये, मेंदूमध्ये स्ट्रेस निर्माण होतो, अँझायटी असते, भीती असते, सतत कुठल्या तरी गोष्टीची काळजी असते, सतत उदास आपण असतो. आणि याच्या मागे एक महत्वाचं कारण असतं, ते म्हणजे कॉर्टिसॉल नावाचा हार्मोन तयार होणं. आणि नेमकं हे आसन आपल्याला ते कॉर्टिसॉल कमी करण्यासाठी, एकूण शरीरातले चांगले हार्मोन जे आहेत, डोपामाइन असेल किंवा एन्डॉर्फिन असतील किंवा सेरोटोनिन असेल, हे स्त्रावण्यासाठी मदत होते आणि तुम्ही दिवसभर आनंदी, ऊर्जावान राहू शकता. कुठल्याही विशेष प्रयत्नाशिवाय, कुठल्याही औषध गोळीशिवाय, कुठल्याही टॉनिक शिवाय तुम्ही आनंदी राहू शकता ह्या केवळ आसनामुळं. एवढंच नाही तर तुमची स्मरणशक्ती चांगली सुधारते, तुमचं फोकस म्हणजे लक्ष केंद्रित चांगलं होऊ शकतो आणि ह्याला शास्त्रीय आधार आहे. ह्याला या आसनाचा अनेक लोकांना फायदा झालेला आहे, त्याच्यामध्ये मी सुद्धा आहे, कारण मी ह्या आसनाची दररोज प्रॅक्टिस करतो, नियमित सराव करतो आणि त्याच्याचमुळं आज तुम्हाला मी चाळीसीत देखील ठणठणीत दिसतो, मजबूत तंदुरुस्त दिसतो, आत्मविश्वास दिसतो, चेहऱ्यावरती त्वचेवरती माझ्या एक झळाळी आहे आणि चमक आहे. याचं देखील रहस्य हेच आसन आहे. त्यामुळं हे आसन अत्यंत महत्वाचं आहे. आता आपण बघणार आहोत हे आसन करायची योग्य पद्धत कुठली आहे, कोणी करायचे, कुठल्या वेळेला करायचं, किती वेळ करायचं, कोणी नाही करायचं, काय काळजी घ्यायची, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात सुरुवातीला आपल्याला आसनाला सुरुवात करण्याच्या आधी आपल्याला थोडंसं पायाचं काय करायचंय, वॉर्मअप करायचंय. हे वॉर्मअप करत असताना काय करायचंय, थोडेसे मिचकी डान्स आपल्याला करायचा आहे. म्हणजे गुडघे जे आहेत हे अशा पद्धतीने आपल्याला जमिनीवरती आदळायचे आहेत, मिचकीच्या मा पाठी गुडघ्याच्या पाठीमागची बाजू अशा पद्धतीने एक दोन एक दोन एक दोन एक पंधरा वीस वेळा अशा पद्धतीने तुम्ही करा. त्याच्यानंतर पाय असे असे बाजूबाजूला तुम्ही हा हे करा, पाडा, मध्ये घ्या, बाहेर बा, मध्ये बाहेर मध्ये, हे अशा पद्धतीने करा. त्याच्यानंतर पायाची बोट आत घ्या, नंतर बाहेर घ्या, आत घ्या, नंतर मध्ये आत बाहेर आत बाहेर, पाय बाहेर आत बाहेर आत आत बाहेर, हे अशा पद्धतीने तुम्ही थोडा वेळ करायचे. गोल फिरवा अशा पद्धतीनं, उलटे सरळ उलटे सरळ अशा पद्धतीनं. हे बघा, हे अशा पद्धती. ह्याच्यामुळे काय होईल की इथं असलेला जो रात्रभराचा स्ट्रेस आहे किंवा स्ट्रेन आहे किंवा आकड आहे तो निघून जातो आणि तुम्हाला हे आसन करायला खूप चांगल्या प्रकारे सोपं जातं. सगळ्यात सुरुवातीला आपल्याला अशा पद्धतीने मॅट वरती बसायचंय. मॅट नसेल तुमच्याकडं तर साधी तुम्ही चटई टाका किंवा अजून तुम्ही सतरंजीची घडी घालून टाका, फक्त ऋतू नाही, कम्फर्ट असावं. हे अशा पद्धतीनं हे आसन आपल्याला सुरुवातीला काय करायचंय, पाय लांबून बसायचं आहे अशा पद्धतीनं. तुम्ही सपोर्ट घेऊन बघू बसू शकता अशा पद्धतीनं, परंतु हे बसत असताना तुम्हाला पाठ सरळ ठेवायचे, आपल्याला हे हात जे आहेत अशा पद्धतीने मॅटवरती ठेवायचे आहेत आणि आपल्याला पाठ सरळ, मान सरळ, नजर समोर, चेहऱ्यावरती आत्मविश्वास, पायाची बोटं वर अशा पद्धतीने करून ठेवायचे आहेत तुम्हाला. आणि दीर्घ श्वास घेत घेत तुम्हाला पाय काय काय करायचे, जवळजवळ आणायचे आहेत बघा, जोडायचे, पायाचे तळवे जोडायचे हे अशा पद्धतीनं पायाने नमस्कार केल्यासारखं हे अशा पद्धतीने. हे बघा, शक्य तितकं तुम्हाला काय करायचं, ह्या पायाच्या ज्या टाचा आहेत ह्या टाचा तुमच्या ह्या जांघेच्या तिथं चिटकवायच्या आहेत. आणि जर येत नसतील तर तुम्ही थोडंसं हाताने देखील असं मागं ह्याला सारू शकतो. आणि तुमचे हात जे आहेत ते अशा पद्धतीने ह्या दोन्ही पायाच्या पंजाला अशा पद्धतीने तुम्हाला पकडायचे आहेत. आणि तुमच्या ज्या दोन्ही मांड्या आहेत, गुडघे आहेत, ते तुम्हाला अशा पद्धतीने जास्तीत जास्त खाली टेकवण्याचा प्रयत्न करायचा. आणि या पोझिशन मध्ये तुम्हाला सुरुवातीला जर तुम्ही प्रॅक्टिस सुरुवातीपासून करत असाल, नवीन असाल तर दररोज फक्त एक मिनिट तुम्हाला करायचंय. हळूहळू हळूहळू हळू याचं प्रमाण वाढवत वाढवत तुम्हाला महिन्याच्या शेवटी पाच मिनिट इतका त्याचा अवधी ठेवायचा आहे. आणि महिन्यामध्ये तुम्हाला असणाऱ्या आत्ता सांगितलेल्या सगळ्या समस्या कमी होण्यासाठी मदत तर होईलच होईल फुकटमध्ये. एवढंच नाही तर तुमच्या पायाची ताकद वाढेल, तुमचे प्रजनन आरोग्य सुधारेल, तुमची पचन शक्ती सुधारेल आणि सगळे फायदे आता सांगितलेले तुम्हाला फुकटात मिळून जातील. तर या आसनाला आपण बद्धकोनासन असं म्हणतो, भद्रासन असं देखील म्हणतो. आणि जेव्हा आपण अशा अवस्थेमध्ये बसल्यानंतर ह्या मांड्या अशा हलवतो त्यावेळेस ते होतं फुलपाखरू आसन, बटरफ्लाय पोज ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतो. कारण काय की आपलं शरीर म्हणजे फुलपाखराची बॉडी, फुलपाखराचं शरीर आणि ह्या मांड्या म्हणजे फुलपाखराचे काय आहेत, पंख आहेत. आणि नक्कीच तुम्हाला फुलपाखरासारखा आनंद मिळेल. आता मी जे हे करतोय, हलवतोय, तर असं मला वाटतंय की मी आता कुठल्या तरी बागेमध्ये उडत चाललेलो आहे, सुगंध घेतो आहे फुलांचा, फुलं बघत आहे रंगबिरंगी, अशा पद्धतीचा भास मला होतो आहे. याच्यामुळे तुमचं पोश्चर सुधारणार आहे, आत्मविश्वास वाढणार आहे, तुमच्या चालण्यातली, बसल्या बसण्यातली, उभा राहण्यातली जी लकब आहे ती रुबाबदार होणार आहे. तुम्ही करून बघा हो, तुम्ही करून बघा. नंबर एक हे आसन आहे. तुम्हाला म्हणजे नवल वाटेल, आश्चर्य वाटेल की हे कसं काय शक्य होऊ शकतं. नाही नाही, तुम्ही करून बघा, सातत्यानं करून बघा. एक दिवस केलं मग पुन्हा. आता ह्या आसनामध्ये बसलेलं असताना काय अडचणी येऊ शकतात किंवा अजून कुठल्या पद्धतीने हे आसन करू शकतो, तर त्याच्यामध्ये काय करायचंय तुम्हाला, खूप जास्त पुढं किंवा खूप जास्त मागं अजिबात वाकायचं नाही, झुकायचं नाही. त्याच्यानंतर हे गुडघे जे आहेत ते जबरदस्तीनं खूप जास्त ताण देऊन खाली लावायचा, जमिनीला टेकवायचा प्रयत्न अजिबात करायचा नाही. आसन कुणी नाही करायचं ज्या लोकांना सयाटिकाचा गंभीर आजार आहे, तीव्र स्वरूपाचा आजार आहे किंवा कमरेच्या मणक्याचा तीव्र स्वरूपाचा आजार आहे किंवा गुडघ्याच्या सांध्याचा तीव्र स्वरूपाचा आजार, म्हणजे तिथं वेदना होतात, आर्थरायटिस आहे, सूज आलेली आहे, गरम झालेला आहे, लाल झालेला आहे, तर अशा वेळी हे आसन शक्यतो टाळायचं किंवा तुम्हाला सहन होईल अशा पद्धतीनं तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानं हे आसन करायला सुरुवात करायची. हळूहळू तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. यासोबतच तुम्हाला जर हे आसन बसून करता येत नसेल किंवा बसायला काय अडचण येत असेल तर तुम्ही काय करू शकता, झोपून देखील हे आसन खूप चांगल्या प्रकारे करू शकता. हे अशा पद्धतीने तुम्ही पाय लांबून झोपायचे, हळूहळू पाय तुमचे जवळ जेवढे शक्य होईल तेवढे घ्यायचे आहेत आणि मांड्या अशा फाकून हे अशा पद्धतीने तुम्हाला शक्य तितकं मांड्या हलवायचा प्रयत्न करायचा आहे. हात असा पोटावरती ठेवू शकता किंवा अशा पद्धतीने तुम्ही बसू देखील शकता, झोपू देखील शकता. एक दोन मिनिट तीन मिनिट हे अशा पद्धतीने खूप चांगलं रिलॅक्सेशन होणार आहे तुमच्या ओटी पोटातल्या सगळ्या अवयवाचं. तिथलं रक्ताभिसरण सुधारणार आहे, तिथले आजार दुरुस्त होण्यासाठी मदत होणार आहे आणि तिथले जे सगळे स्नायू आहे, अवयव आहेत, ज्या मांसपेशी आहेत किंवा जे लिगामेंट्स आहेत, टेंडॉन्स आहेत, नसा आहेत, त्या देखील खूप चांगल्या प्रकारे मजबूत तंदुरुस्त होण्यासाठी याच्यामुळे मदत होणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, हळूहळू उठायचं आहे. तर अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही आसन करता आणि ते आसन झाल्याच्या नंतर जेव्हा आपण बसून हे आसन करतो त्यावेळेस ते आसन सोडल्यानंतर काय करायचंय, तर परत पहिल्यासारखे पाय हळूहळू लांबवायचे आहेत. त्याच्यानंतर परत थोडंसं असं असं करायचं, कारण पाय मांडीवरती किंवा ह्याच्यावरती पेंढऱ्यावरती ताण आलेला आहे, जो स्ट्रेच आलेला आहे तो स्ट्रेच रिलॅक्स होण्यासाठी आपल्याला हे जे रिलॅक्सेशन जी अवस्था आहे सगळ्यात शेवटची ह्या आसनाची, आसन सोडत असताना ते अशा पद्धतीने आपण सोडलं पाहिजे, तरच आपल्याला आसनाचा चांगला फायदा होणार. नाहीतर लगेचच तुम्ही आसन सोडले आणि चालायला फिरायला कामाला लागलात, उभा राहिलात, असं अजिबात करायचं नाही. त्याच्यामुळे काय होईल की तिथं समतोल राखला जाईल तिथल्या रक्तभिसरामध्ये किंवा तिथल्या स्ट्रेचिंगमध्ये जो ताण आलेला आहे तुमच्या आसन केल्यानंतर बसतानाचा, तो तो निघून जाण्यासाठी मदत होईल. आणि तुमच्या एखादा स्नायू अवघडला असेल किंवा तिथं सांध्याच्या तिथं काय आकड किंवा अवघडल्यासारखं वाटलं असेल आसनामध्ये बसल्यामुळे, तर ते देखील खूप चांगल्या प्रकारे रिलॅक्स होण्यासाठी मदत होणार आहे. म्हणजे आसनाची सुरुवात जशा पद्धतीने आपण केली होती तशाच पद्धतीने आता शेवट सुद्धा आपल्याला करायचा आहे. पायाचे ह्या बोटाचे हालचाली करून किंवा हे पाय आत बाहेर अशा पद्धतीनं डुलवून. हे आसन कुठल्या वेळेला आणि किती वेळ करायचंय याला मगाशीच मी सांगितलं, वयाची अट अजिबात नाही, सहन होईल अशा पद्धतीनं करा. एक तुम्ही दिवसातून तीन वेळा हे आसन करू शकता. सकाळी उपाशी पोटी करू शकता आणि जेवण झाल्यानंतर दुपारी किंवा संध्याकाळी करायचं असेल तर जेवणाच्या नंतर दोन तासांनी तुम्हाला हे आसन करायचंय. मॅक्सिमम तुम्ही पाच मिनिटापर्यंत आणि अजून जर शक्य असेल जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी तर तुम्ही दहा मिनिट देखील हे आसन खूप चांगल्या प्रकारे करू शकता. परंतु जेव्हा तुम्ही सुरुवात करता तेव्हा ती एक मिनिटापासून करा, हे नक्की आवर्जून लक्षात ठेवा. आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार, ते गाणं कुठलं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.
तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्यासाठी महत्वाची कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं आम्हाला समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना त्यांच्या कमरेच्या खालच्या सगळ्या अवयवांचं, सगळ्या भागाचं, सांध्याचं, स्नायूचं, पायाचं आरोग्य चांगलं तंदुरुस्त ठेवता येईल, आजारांपासून दूर राहता येईल, कुठल्याही औषध गोळीशिवाय त्यांना फायदा होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. यासोबतच आमच्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आपलं चॅनल जॉईन करा. याशिवाय तुमच्या कुठल्याही आजाराबद्दल माझ्याशी सविस्तर चर्चा करायची असेल, मार्गदर्शन घ्यायचं असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती हाय किंवा नमस्कार असा मेसेज पाठवा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर जोरावर या पुढच्या काळामध्ये तुमच्यासाठी आवश्यक असणारे, तुमच्यासाठी फायदेशीर असणारे सर्व व्हिडिओ बनवण्याची आम्हाला प्रेरणा मिळेल, ताकद मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.